तर नमस्कार, मी तुमचा Vlogger Athary. तर आज आम्ही निघालो आहे एजिवडे गावाला. राधानगरीपासून एक 15 एक 10 किलोमीटर असेल वरती, तर तिथं आज निघालो आहे. शिवाय आहे माझा मावस भाऊ, त्याचं नाव आहे सुजल. तर हा मुंबईवरून आला इथं. तर आज आम्ही दोघं निघालो आहे एजिवड्याला. तर चला, शेवटपत्र व्लॉगमध्ये राहा आणि शेवटपत्र व्लॉग बघा. तर आम्ही आलो या पेट्रोल घालण्यासाठी. तर हा बघा सुजल आहे, करतोय उगाच हे. तर आता पेट्रोल घातले, आता चला जाऊया आपण.
आता भाई, आपण कुठे चाललो आज?
आज आम्ही निघालोय
एजिवडे गावाला.
एजिवडे.
हे तर हे आहे, कुठला आहे रे साय, कोणता एरिया हा?
अरे, आम्ही पडळी साईड कोण निघालो.
नाही, आता आपण आहोत सावर्धनला. सावर्धनवरून चाललोय एजिवडे गावाला.
एजिवडेला. आम्ही निघालोय. आमचा ब्रदर गाडी चालवा लागलाय. तर बघा, आता आहे आम्ही हत्तीमाल पेजिवडेच्या पुढे आलोय. तर बघा, हे राधानगरीचं डॅम आहे मोठं, लक्ष्मी तलाव. लोग आए थे हम इधर बोमलेत हिंडने को और हमें दिखा मशा और हम समझ गए गवारेड्या. <laughs>
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
पण आम्ही तुमच्यासाठी फक्त गाडी थांबवली हा. तुम्हाला एक इंटरेस्टिंग व्ह्यू दाखवतो, थांबा एक मिनिट.
ही पहिला होती इथली कोणी या मध्य भागातली एजिवड्याच्या खण होती. इथं पहिला खणी होती, एक मोठी खणी होती ती.
तुम्हाला दाखवतो नजारा. सर्ग सर्ग म्हणतात तो ह्योच काय.
तिथं धबधबा आहे खाली. धबधबा म्हणजे छोटा आहे पण इंटरेस्टेड आहे. त्याची जुन्या काळाची खण होती, पण मला पण एवढं काय माहिती नाही. पण मला बोललेले मामा वगैरे बोललेले, इथं पहिला खण होती एक, म्हणजे इथं काहीतरी खणायचे वाटतं, म्हणजे खडी वगैरे असतात ना त्याला.
हा तिथं बघत आहे तुम्ही, तो धबधबा आहे बघा. तुम्हाला अनेक जागेवर व्ह्यू दाखवतो. आता दुसऱ्या बाजूला आलोय, तर तुम्हाला दाखवतो धबधबा कसा वाटतोय सांगा. क्लिअर दिसत नसेल, पण तुम्ही बघू शकताय हा धबधबा आणि केवढं लांब आहे बघा. हे इथं काय आहे मला माहीत नाही, पण व्ह्यू भारी आहे. तुम्ही कधी जर आला तिकडे तर हा नजारा बघून जावा. परत गाडी बसलोय, भाऊ आमचा गाडी चालवायला. याचा मास्क बघा, हे कसा दिसतोय बघा.
थांबलोय आणि आता तुम्हाला धबधबा दाखवतो. ह्यो धबधबा बघा कसा वाटतोय, दिसतोय का नाही मला माहित नाही, पण झूम करून दाखवायचा प्रयत्न करतो.
नाव काहीतरी होतं रे, विसरलो मी पण.
धबधब्याचं नाव माहित नाही आम्हाला, खूप लांब आहे हा धबधबा. इथं दाऊदवाडीमध्ये पोचलोय आम्ही. तो दाऊदवाडीचा रस्ता आहे वरती जातेला. तर आम्ही दाऊदवाडीमध्ये पोचलोय. आता दाऊदवाडीतनं वरती निघालोय. आता जाता जाताना आम्हाला रस्त्याला हे जी कलाकृती आहे दगडाव केलेली गणपती बाप्पाची, ती तुम्ही बघू शकताय. श्री महाभूपती गजानन बघू शकताय कसली कलाकृती केलेली आहे. जुन्या काळातली कलाकृती आहे. तर त्यामुळे कशी वाटली सांगा, कमेंट करून नक्की सांगा. कुठं पोचलो आता आपण? आता आपण पोचलोय न्यू करंजेमध्ये. तर तुम्ही बघू शकता इथला व्ह्यू. इथं आता एवढं धुकं आहे की त्या पुढचं काय दिसणं अशक्य आहे. तर इथे हॉटेल आहे बघा आणि एक मंदिर आहे.
इथं पहिला एक शाळा होती, पहिली ते चौथी पर्यंत काहीतरी. इथं पहिला आम्ही त्या एजुडे गावापासून ते इथपर्यंत चालत यायचो. मित्रांनो धुकं बघा, धुकं किती आहे, पुढचं काय दिसत नाही. तर आम्ही इथं पोहोचलोय गावात, पण इथं खूप थंडी आहे. हे बघ, थंडीचं वातावरण खूप आहे इथं. हा, खूप थंडी वाजते. पावसाचं ठिकाण इथं आहे जास्त, पण राधानगरी आणि पिरायचे इथे कसं ऊन आहे ना. इथे एक जुनं गाव होतं इथे.
आपण पोचलो एजिवडेमध्ये. तर हा आहे एजिवड्याचा बोर्ड आणि हे आहे जुनं हॉटेल, जिथं की हॉटेल म्हणजे काय आता तुम्हाला समजलंच असेल, जेवण वगैरे आणि नाश्ता. तर आता तुम्हाला नेतो मंदिरामध्ये. इथं एवढं धुकं आहे की तुम्हाला काही दिसणार नाही पुढचं. तर तुम्हाला दाखवतो मी. मला काय गाडीची सिस्टम समजना झाली हा. तर आता आपण जाऊया देवळात. तर हे आहे आमची जुनी शाळा अंगणवाडी, तर ते पण तुम्हाला दाखवतो. पहिला आपण मंदिरामध्ये जाऊया, चला. तर हे आहे भराडे देवी प्रसन्न देवालय एजिवडे इथे. तर आता इथं कुलूप लावलेला आहे. तर तुम्हाला दाखवतो इथला व्ह्यू आतला. मी आता बाहेरनच दाखवतो, आतलं काय दिसेल का नाही दिसेल माहित नाही मला. हे मग देवालय आहे इथलं, भराडे देवी प्रसन्न. आणि आता बाजूचा व्ह्यू तुम्ही बघू शकता. आम्हाला लवकर जायचं आहे म्हणून आम्ही आता निघतोय. तर तुम्ही बघितलंच असेल कसा व्लॉग होता. तर आता तुम्हाला पुढची शाळा पण दाखवतो आणि मग नंतर व्लॉग खतम करूया आपण.
नेक्स्ट टाइम पुन्हा येऊ.
तर चला तुम्हाला दाखवतो एजिवडेमधील विद्या मंदिर. तर आता इथं पहिला रिसॉर्ट वगैरे काही नव्हते, तर आता इथं रिसॉर्ट झालेत बघा. तर आता दाखवतो तुम्हाला हे विद्या मंदिर, पण आता हे बंद आहे. तर बघू शकताय तुम्ही. तर कुणी चित्र वगैरे काढलेले आहे तर दिसतंय आपल्याला. सर्व शिक्षण मोहीम, सारे शिकूया पुढे जाऊया, सगळं आहे इथे. तर आता मी निघतो इथून, आम्हाला वेळ झालाय. तर आत्ताचा व्लॉग इथंच खतम करूया आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्लॉग जर आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन ऑन करायला पण विसरू नका. आता विषय कसा झाला माहिती आहे काय, आम्ही मेन म्हणजे आमची घरं दाखवली नाहीत, कारण की एवढं धुकं आहे त्यात काय तुम्हाला दिसणार नाही. तर नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण दाखवायचा प्रयत्न करूया. चालते. तर व्लॉग शेवटपर्यंत बघितला असेल तर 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 तुम्ही व्हिडिओला लाईक करून घ्या.
धन्यवाद. धन्यवाद.